विदाऊट पिक्चर ते चालायचं. पहिलं नाटक जे केशवराव भोसले होते, नंतर त्यांचं नाव लावलं.
भाऊ, काय सांगाल, प्रचंड मोठी हानी जी आहे ती या दोन वास्तू याच्याशी जिव्हाळीचं नातं जे आहे ते कोल्हापूरकरांचं आहे, मात्र या दोन वास्तू खरं तर मोठं नुकसान जे आहे ते काल झालेलं आहे. आता पाहणी देखील तुम्ही केली.
कोल्हापूरकरांचं तर आहेच नातं, परंतु पूर्ण राज्याला सुद्धा ती एक जतन केलेला साठा होता. मैदान असेल, आज देशाला पैलवान याच तालमीनं दिलीत. ही पुरातन आहे. राजश्री शाहू महाराजांच्या काळातली ही जनतेसाठीची देशातली आठवण आहे आणि असं होणं हे शॉकिंग आहे. खूप नुकसान झालं याच्यापासून.
काय सरकारकडे आता तुम्ही देखील पाहणी केली,
पण हे फक्त नुकसान नाही पाटील, तर हा वारसा नष्ट झाला आहे.
खूप मोठा वारसा होता आणि ही सहजासहजी मिळत नाही. आणि स्वतः राजश्री शाहू महाराजांनी हे बांधून जतन केलेलं होतं. हे बघण्यासाठी लोकांचे डोळे देशभरातून आसुसलेले असतात आणि आज ती पुरावा, ते असणारं संग्रहालय, सगळं स्टेडियम जळून खाक झालं. हे खूप म्हणजे वाईट घटना आहे, खूप वाईट घटना.
सरकारनं आता काय मागणी आहे?
सरकारकडे तुम्ही काय मागणी या ठिकाणी
काय
सरकारनं तातडीने
तुम्ही आता करणार, कारण पाहणी केली आहे, नुकसान पाहिलंय तुम्ही.
सरकारनं काय आता ते कसं कसं झालं आहे, काय झालं आहे हे मात्र सरकारनं तर बघितलंच पाहिजे. आता हे तर मी तसं सांगू शकत नाही, हे सरकारकडंच बघू शकतं आहे कसं जळीत झालं आहे, काय झालं आहे. कारण मी काय आरोप करायसाठी आलेलो नाही, आम्हाला फक्त अस्मिता आहे आणि हे पुरातन आहे आणि हे जतन राहिलं पाहिजे, एवढीच मात्र आमची भावना आहे.
जरांगे पाटील म्हणून आता सरकारला ही सगळी पाहणी करतायत, जी वास्तू होती तशाच पद्धतीची वास्तू पुन्हा बांधून पुढल्या वर्षीची, खरं तर आज केशवराव भोसले यांची जयंती सुद्धा आहे आणि
आता केशव आहे तशीच वास्तू व्हायला पाहिजे काय?
हो
जयंतीच्या आदल्या रात्रीच ही घडलेलं आहे. पुढली जयंती जी आहे त्याच्या आधी हे सगळं पुन्हा होतं तेच वैभव पुन्हा एकदा सर्वांसमोर ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा आता
हो, का नसणार? वर्षे कशाला पाहिजे? सरकारनं मनात घेतलं तर 2 महिन्यात करू शकतं, मनात घेतल्यावर काय होणार नाही. आमची अस्मिता असणारी, त्याला वर्ष कशाला लागतंय? आणि सरकारनं ते करावं. परंतु आता काही पुरावे काही असले जर ते नष्ट झाले असले तर माहीत नाही समजा ते कुठून आणतील आता.
सरकारच्या कामाची पद्धत बघता तात्काळ हे काम होईल असं वाटतंय का?
काय वाटतंय?
काय विश्वास वाटतो?
आणि
नाही, अशा ठिकाणी व्हायला पाहिजे, अशा ठिकाणी राजकारण नको, अशा ठिकाणी सरकारनं तातडीने करायला पाहिजे.
संभाजीराजेंनी यासाठी पुढाकार घेतला.
नाही, नक्कीच जी काय मागणी असेल राजेंची ती सुद्धा सरकारनं पूर्ण केलीच पाहिजे. आणि हे सरकार म्हणून नाही ना, त्यांनाही दिशा देणारच वास्तू आहे, त्यामुळे याच्यात राजकारण कशाला. चल, धन्यवाद.
पण पाटील, एक शेवटचा प्रश्न. ही वास्तू आता नुकसान तर झालेलं आहे. राज्यामध्ये अनेक होण्याच्या गड किल्ले असतील किंवा इतर संग्रहालय असतील, ओव्हरऑल राज्यातील ज्या काय आपल्या जुन्या जतन करणार ठेवणाऱ्या गोष्टी आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत, त्या नाहीशा होतील, यासाठी काय मागणी?
त्या दुरुस्त्या पण केल्या पाहिजेत आणि सरकारनं आता इथून पुढं खूप लक्ष ठेवणं गरजेचं आहे गड किल्ल्यावरती सुद्धा, की जे आपला पुरातन साठा आहे ती नष्ट नाही झाला पाहिजे. आपले जे गड किल्ले आहेत तेही नष्ट नाही झाले पाहिजेत. सरकारनं खूप आता बारकाईने इथून पुढं सावध राहून लक्ष ठेवणं गरजेचं आहे तिथं, कारण इथं जर असं होतं आहे तर बाकीकडंसुद्धा त्यांनी आता सावध राहिलं पाहिजे, नष्ट होता कामा नये. आता
भाऊ, तुम्ही आरक्षणासाठी लढताय, मात्र नोकऱ्यांसाठी देखील लढलेला आहात. खरं तर अग्निशामक दलाची सक्षम यंत्रणा या ठिकाणी आहे, मात्र पुरेसं मनुष्यबळ नाही. त्या संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून आवाज उठवला जातोय, मात्र तेवढं पुरेसं मनुष्यबळ नसल्यामुळं बाहेरून अग्निशामक दलाच्या गाड्या जे ते या ठिकाणी मागाव्या लागल्या. अनेक लोक, मुलं जे ते नोकरीसाठी या ठिकाणी, हा देखील आरोप जो आहे तो केला जातो.
नाही, सरकारनं सगळीकडचेच भरायला पाहिजेत, कारण नुसतं हे क्षेत्र नाही तर प्रत्येक क्षेत्रातल्यात, जेणेकरून असा वेळ जर अति अशी वेळ आली, संकटाची अति संकटाची वेळ आली तर कोणाकडे हात पसरायची गरज नाही पडणार. आपलेच जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात आपलीच यंत्रणा सक्षम असली तर काय करण्याची गरज नाही पडणार. परंतु आता काय झालेलं आहे त्याच्याबद्दलची मी आज रात्री माहिती घेईन, ज्याच्यावर माहितीच नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण याच्यात राजकारण नको. धन्यवाद.